हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकताच पार पडलेल्या गुढीपाडवा मेळाव्यात बोलताना मराठीचा वापर महाराष्ट्रातील सर्व बँकांमध्ये होतोय की नाही हे तपासण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून महाराष्ट्रात मराठी भाषेची सक्ती व्हावी आणि व्यवहारातही भाषा वापरली जावी अशी मागणी केली जाते. नुकतेच मनसेनं बँकात मराठी भाषेचा वापर करावा ही मागणी करत आंदोलनं केली होती. अशातच उत्तर भारतीय विकास सेना प्रमुख सुनील शुक्ला यांनी सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली. सुनील शुक्ला यांनी मनसे या पक्षाची मान्यता रद्द करावी अशी मागणी करत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेनंतर आता मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. अशातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं आपली भूमिका मांडली आहे. राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश अध्यक्षा रोहिणी खडसे यांनी एक ट्विट केलंय. या पोस्ट सोबत त्यांनी राज ठाकरे यांचा फोटो पोस्ट केलाय. कालपासून मनसेची मान्यता रद्द करण्याची मागणी केली जाते. पक्षाला विविध इशारे दिले जात आहेत. त्यांच्या पदाधिकाऱ्यांना टार्गेट केलं जातंय. बंधू राज साहेब, मराठी पक्षांचे, मराठी उद्योजकांचे, मराठी भाषेचे किंबहुना महाराष्ट्र आणि मराठी माणसांचे काही पक्षांना वावगं आहे. कारण याआधीही मराठी माणसांनी बनवलेले दोन मराठी पक्ष फोडण्यात आलेत, असं रोहिणी खडसे यांनी म्हटलंय. तसंच तुम्ही एकदा तपासून घ्यावं, मनसेला टार्गेट करणाऱ्यांच्या मागे कदाचित महाशक्ती तर नाही, अशी शंकाही त्यांनी उपस्थित केली आहे. राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.